अचूक प्रमाणात राघवदास लाडू कसे करायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता प्रसादासाठी म्हणून मी असे द्रोणमध्ये ठेवलेत छान, तुम्ही असे ट्राय करून बघा, अतिशय सुंदर लागतात हे लाडू. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी आपण प्रत्येक गुरुवारी वेगवेगळा नैवेद्य करत असतो. तर मी त्यासाठी बनवतेय राघवदास लाडू. आणि आता किलोच्या वगैरे प्रमाणात मी तुम्हाला दाखवलं, अगदी पेल्याने सोप्यात सोपं प्रमाण कसं घ्यायचं ते मी तुम्हाला आता दाखवते. इथे मी हे 2 नारळ खोवून घेतलेत, पण असे आपण खोवून घेतले की नाही तर आपल्याला समजत नाही की रवा नक्की आपण किती घालायचा आहे. तर ह्यातलं खोवताना काय करायचं, पांढरं शुभ्र जे आहे पहिलं खोवून घ्यायचं आणि त्याची जी खरप असते म्हणजे जो ब्राउनिश भाग असतो तो वेगळा खोवून ठेवायचा, म्हणजे तो तुम्ही वाटणात किंवा सोलकढी कशातही वापरू शकता. इथे हे पांढरं शुभ्र घेतल्यामुळे लाडू पण आपले छान होतात आणि चवीला पण चांगले लागतात, पांढरे शुभ्र लाडू तयार होतात. घरातला तुम्ही कोणताही एखादा पेला, वाटी, तुमचं जे रोजचं आपलं गृहिणींचं एक प्रमाण असतंच ते प्रमाण तुम्ही घेऊ शकता. आता हे खोबरं कसं मोजायचं ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, या पेल्यात की नाही आपण असं थोडंसं दाबून भरायचं. लाडू करताना हे नेहमी खोबरं पहिलं खोवून घ्यायचं आणि खोबऱ्याच्या अंदाजानुसार तुम्ही मग रवा साखर ह्याचं प्रमाण व्यवस्थित घेऊ शकता. हे पहा, आता मी हे दाबून भरलंय, हे एक पेला झालंय, अशा प्रकारे दाबून भरायचं. हे पहा, आणि दुसरा पेला बघूया आपण. हे पहा, हे दाबून घेतलं तर अर्धा पेला होतंय. हे पहा, आता आपल्याला याच पेल्याने 2.5 पेले रवा घ्यायचा आहे आणि याच पेल्याने आपल्याला 2.5 पेले साखर घ्यायची आहे. असं हे सोपं प्रमाण आहे, म्हणजे तुम्हाला किलोच्या प्रमाणाचं टेन्शन नाही. तुमच्याकडे एखादा नारळ असला, आता देवाचे नारळ खूप असतात, आपण आता पूजा करतो ते, मग त्यातलं कोणताही नारळ घेऊन तुम्ही कधीही हे लाडू अगदी झटपट बनवू शकता. आता ह्या प्रमाणाने मी रवा आणि साखर काढून घेते, नंतर आपण लाडू बनवायला घेऊया. आता हे 2.5 पेलेच्या प्रमाणाने मी 2.5 पेले साखर आणि 2.5 पेले रवा काढून घेतलाय आणि थोडंसं तूप लागणार आहे. हे देशी घरचं तूप आहे. वेलची पूड घेतली आहे मी, बेदाणे लागणार आहेत आणि इथे थोडंसं आपण पाव चमचा वगैरे मीठ घालणार आहोत, कारण कितीही गोड पदार्थ असला तरी मिठाने थोडीशी चव त्याची अजून वाढते, म्हणून अगदी थोडंसं आपण मीठ ॲड करणार आहोत. सुरुवातीला आता आपण रवा पहिलं भाजून घेऊयात. इथे मी एक जाड बुडाची कढई गरम करून घेतली आहे. रवा जो आहे तो आपल्याला सुरुवातीला कोरडाच भाजून घ्यायचा आहे, नंतर त्याच्यात तूप ॲड करायचं आहे.
म्हणजे रवा चांगला भाजला जातो. आणि हा रवा आपण चाळून वेचून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यात कुठे एखादा छोटा दगड वगैरे असला तर निघून जातो. स्लो टू मीडियम गॅसवर हा रवा सारखा परतत आपल्याला हलका भाजून घ्यायचा आहे. खूप गुलाबी रंगावर करायचं नाहीये, नाहीतर आपल्या लाडवांचा कलर बदलेल, म्हणून तेवढंच आपण भाजून घ्यायचंय. आता हा रवा मी 5 मिनिटांसाठी भाजून घेतलाय, छान असा गरम झालाय तो. आता यावेळी आपण यात तूप घालणार आहोत. इथे मी 2.5 चमचे तूप ऍड केलंय, चमचा थोडा भरून घ्यायचा, म्हणजे आपण जेवढं प्रमाण घेतलं होतं त्याच प्रमाणात तूप ऍड केलंय. मोठा चमचा भरून आपण तूप घ्यायचंय. तुम्ही यापेक्षा थोडं अजून तूप घेऊ शकता, पण पाकाच्या लाडूला थोडं तूप आपल्याला कमीच लागतं. आता हे तुपावर हा रवा मस्त असा भाजून घेऊ, म्हणजे तो चांगला फुलेल. आता हा रवा आपला भाजून झालाय. हे पहा, त्याला हलका गुलाबी रंग आलाय. एवढाच रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि आता यात आपण घालूया हे आपण जे पांढरं शुभ्र खोबरं खोवून घेतलंय ना ते घालायचंय. आणि हे दोन्ही आपल्याला एक 5 मिनिटासाठी भाजून घ्यायचंय, म्हणजे खोबऱ्यातला पण थोडासा ओलावा कमी होतो आणि हे दोन्ही मिक्स पण होतं चांगलं, त्यामुळे लाडू जरा अजून चांगले टिकतात. अशा प्रकारे हे 5 मिनिटासाठी मी परतून घेते चांगलं. गॅस आता स्लो केलाय मी इथे. आता हे रव्यासोबत खोबरं आपलं चांगलं भाजून झालंय. हे पहा, असं एकजीव झालं पाहिजे. फक्त एक लक्षात ठेवायचं, रवा भाजल्याशिवाय त्याच्यात खोबरं मिक्स करायचं नाही, नाहीतर रवा आपला भाजला जाणार नाही खोबऱ्याच्या ओलसरपणामुळे. ही टीप लक्षात ठेवा तुम्ही. आता हे मी काढून घेते. याच कढईत आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. आता ही कढई आपली चांगली मोकळी झाली आहे. आता यात मी आपण जेवढी साखर घेतली होती त्याच्या अर्ध आपल्याला बरोबर दूध घ्यायचंय. आता इथे नैवेद्यासाठी आपण बनवतोय म्हणून मी दुधाचा वापर केलाय. तुम्ही जर रेग्युलर बनवत असाल तर पाण्याचा वापर देखील केला तरी देखील चालतो. इथे मी साई सकट दूध घेतलंय. हे 1 पेला आणि 2.5 पेले आपली साखर होती म्हणून मी 1.25 पेले दूध घेणार आहे. हे पहा, हे 1.25 पेले दूध घेतलंय. यातच आता आपण घालतोय साखर. ही 2.5 पेले साखर आहे. आणि हे आपल्याला याचा एक तारी पाक करून घ्यायचा आहे. आता इथे पाक व्हायला आपल्याला 7 ते 8 मिनिटं लागतात. आता तुम्ही गॅसचं टेम्परेचर कसं ठेवता त्याच्यावर पाकाचं टेम्परेचर आपल्याला कळतं. इथे आता 7 मिनिटं झालेली आहेत. हे मी थोडंसं थंड केलं आहे याच्यावर आणि आपण चेक करूया. हे पहा, असं बोटात धरल्यावर अशी तार आली पाहिजे त्याला.
हा आपला एक तारी पाक आता तयार झालाय. आता इथे बाकी सगळं आपण याच्यात मिक्स करूया. आता इथे आता रवा आणि खोबऱ्याचं मिश्रण आपण मिक्स करूया. त्याचबरोबर घालायचंय पाव टीस्पून मीठ आणि हे मिक्स करून घेऊया चांगलं. गॅस इथे आता मी बंद करते, नाहीतर आपला पाक पुढे जाऊन लाडू खूप घट्ट होतील. आता सुरुवातीला तुम्हाला हे मिश्रण थोडंसं पातळ वाटेल, पण हे लाडू थोडंसं थंड झाले की नाही की हे रवा फुलला की व्यवस्थित होणार. त्याचबरोबर यात आपण घालूया वेलची पूड. मी इथे अर्धा टीस्पून वेलची पूड वापरली आहे. आता हे मिक्स करून आपल्याला झाकून ठेवायचंय आणि एक 15 मिनिटांनंतर चेक करायचंय. आता रवा आपण घेतो त्याच्यावर आपल्या लाडवांना म्हणजे हे मिश्रण तयार व्हायला किती वेळ लागेल ते ठरतं. रवा जर आपला जुना असेल तर हे लगेचच तयार होतात. आता हे मिश्रण आपण झाकून ठेवलं होतं, त्याला आता अर्धा तास झालाय. 15-15 मिनिटांनी मी चेक केलं होतं. हे पहा, आता हे लाडू वळण्यासाठी आपलं मिश्रण तयार आहे. अशा प्रकारे हे तयार झालंय. हे पहा, आपण साय आणि दूध वापरल्यामुळे मऊसूत असे हे लाडू तयार होतात. अगदी खव्याची टेस्ट येते या लाडवाला. हे पहा, आता व्यवस्थित हे लाडू वळले जातील असं हे मिश्रण आपलं तयार झालं. हे पहा, अशा प्रकारे आता हे व्यवस्थित वळले जातील. हातावर घोळवले की असे त्याला व्यवस्थित शायनिंग येतं. आपण जे तूप वापरलंय त्याच्यामुळे पहा अगदी परफेक्ट असा हा लाडू तयार होतो. असेच आता सगळे लाडू मी वळून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. ही पहा, आपण कढई जी वापरली होती तिलाही जरासुद्धा चिकटलं नाहीये. हे पहा, अगदी व्यवस्थित क्लीन अशी निघाली आहे. शेवटपर्यंत अगदी व्यवस्थित आपले लाडू तयार होतात. असे हे परफेक्ट राघवदास लाडू आहेत. आपण जे प्रमाण घेतलं होतं 2.5 पेल्याचं, त्याच्यात आपले बरोबर 48 लाडू तयार झालेत. हे पहा, कसे एकसारखे आपले लाडू सगळे तयार झालेत. अगदी मऊसूत असे हे लाडू आहेत आणि आपण प्रसादासाठी वापरणार आहोत म्हणून मी छान असे ते द्रोणमध्ये ठेवलेत, त्याच्यामुळे ते अजूनच सुंदर दिसत आहेत. असे हे परफेक्ट लाडू आपले तयार आहेत. तुम्ही पण हे लाडू लवकरात लवकर ट्राय करा आणि कसे वाटले ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.